खबरे बाबा.
पारनेरच्या गंधाडे ताई आणि ह्या आमच्या
हां. का गं?
आणि ह्या ननंद भाऊजा आहे. जरा हातात घेऊन बोला तुम्ही.
काय बोलायचं? व्हिडिओ काय बाय, लय व्हिडिओ बोलतात बाय मग टपा टपा टपा.
हा, म्हणूनच आपलं यूट्यूबला टाक.
हां.
तुम्ही दोघे आले पाहिजे.
ठीक आहे, आम्ही आलो की दोघी जण.
बरोबर सेंटरला
आता
ते असं इकडे जरा इकडं.
नाही बोलले आता.
असं मोबाईल हात फिरवायचा ना, असं असं फिरवायचं ना,
आपल्याला काय एवढं बोलता येत नाही.
फिरा अजून इकडे जाय.
काय झालं बोलायला? बोलायचं
अगं असं तू अजून तोंडवर कर.
खाली बघू का?
हा,
ही आमची ननंदबाई आहे. किती नंबरची आहे या?
पंचवीस आहे नंबरच्या. अरे काय एवढ्या हा, प- तिथं चाल किती नंबरच्या
म्हणजे असं काय शंभर लावतात का?
पाच नंबरची ननंद आहे आमची, पारनेरला असतात.
आणि टिकली. हम्म.
काल बारामतीला गेलते आमच्या नंदबाईंना भेटायला, म्हणजे त्यांच्या मेवण्यांना. आज दुपारी आल्या दोन वाजता घरी. आज आहे मुक्काम, उद्या जाणार आहेत त्यांच्या घरी पारनेरला. आम्ही ननंद भाऊज आहेत. <laughs> बोला की तुम्ही.
ह्या आमच्या वहिनी वहिनी आम्हाला फार जीव लावितात.
मध्ये जाऊ ना मध्ये. आज जेवणाचा बेत केलाय.
आज आमच्या वहिनीनी अं, हो,
मटन बिर्याणी बनवली नंदासाठी आम्ही. तुम्हाला.
भाजी छान करतात आणि आम्ही भरपूर जेवण करतो. अशी भाजी होतच नाही कुठली. ए,
हाय.